नमस्कार फ्रेंड्स, welcome to Navya's kitchen. तर मग फ्रेंड्स, आज आपण नव्याच किचनमध्ये बनवणार आहोत टेस्टी रस आणि धिरडे. हे धिरडे बनवणं अगदी सोपं आहे व ज्वारीच्या पिठापासून व आणखी काही साहित्यापासून आपण हे धिरडे बनवू शकतो. रस धिरडे अतिशय टेस्टी लागतात खायला आणि भरपूर जणांचे फेवरेट पण. तर मग आता सध्या रसाचा सीझन चालू आहे आणि तुम्ही धिरडे आणि रस बनवला नाही असे होऊच शकत नाही. तर चला मग आपण आज बनवूया रस धिरडे व हे कसे बनवतात आणि ते बनवण्यासाठी काय लागते ते पाहूयात. रस धिरडे बनवण्यासाठी आपण 1 चम्मच मीठ घेऊया, थोडीशी हिरवी कोथिंबीर घेऊया, 1 चम्मच जिरे घेऊया, 1 चम्मच ओवा घेऊया, थोडीशी बारीक कापलेली हिरवी मिरची घेऊया, एक छोटा बारीक कापलेला टोमॅटो घेऊ, एक बारीक कापलेला कांदा आणि 1 चम्मच हळदी पावडर आणि 1 चम्मच लाल तिखट. तसंच आपण पिठांमध्ये 1 वाटी ज्वारीचे पीठ घेऊया, छोटी वाटी भरून बेसनाचे पीठ घेऊया व थोडंसं तांदळाचं पीठ घेऊया. तांदळाच्या पिठाने आपले धिरडे कुरकुरीत व टेस्टी होतील. आता आपण एका कटोरीमध्ये ज्वारीचे पीठ व्यवस्थित चाळून घेऊयात. ज्वारीच्या पिठाला बारीक चाळून घेणे. नंतर आपण त्यामध्ये तांदळाचे पीठही त्याच पद्धतीने चाळून घेऊया व आता आपण यामध्ये आपण घेतलेले थोडेसे बेसन पीठ पण टाकून घेऊ. नंतर आपण त्यामध्ये बारीक कापलेली हिरवी मिरच टाकून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये चिमूटभर हळद पण घालून घेऊ. नंतर आपण त्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया. नंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून घेऊ. कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही विदाऊट कांद्याचे पण बनवू शकतात. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकूया, हे पण ऑप्शनल आहे. नंतर आपण त्यामध्ये बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकून घेऊ व आता आपण हातावर थोडासा क्रश करून ओवा टाकून घेऊयात.
हे सर्व साहित्य व्यवस्थित टाकून घेणे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 2 मिनिटं सर्व जिन्नस एकजीव करून आता आपण यामध्ये हवं तेवढं पाणी टाकून घेऊ. ज्वारीचं पीठ ॲड केल्यामुळे पाणी थोडंसं जास्त लागेल. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून पिठाला व्यवस्थित फेटून घेणे. तुम्ही पाहू शकतात मी कशा पद्धतीने मिक्स करते. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण एकजीव करून घेणे. सर्व जिन्नस एकजीव झाले की आपण ह्या पिठाची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ ठेवायची, जेणेकरून आपले धिरडे कुरकुरीत व सुंदर होतील. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी करून घेणे. 10 मिनिटं त्या पिठाला व्यवस्थित फेटल्यानंतर आपली कन्सिस्टन्सी व्यवस्थित बनून तयार होते. नंतर आपण ह्या पिठाला 15 मिनिटं झाकून बाजूला ठेवणे, जेणेकरून सर्व जिन्नस एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. 10 मिनिटानंतर आता आपण याचे धिरडे बनवून घेऊ शकतो. तर त्यासाठी आपण गॅसवर तवा गरम करून घेऊयात व तव्यावर अशा पद्धतीने कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचे, जेणेकरून आपले धिरडे खाली चिकटणार नाहीत. व नंतर आपण छोट्या पळीने अशा पद्धतीने हे बॅटर तव्यावर टाकून सावकाश स्प्रेड करून घेणे. एकदम हलक्या हाताने त्याला पसरवून घ्यायचे. धिरडे अगदी मोठे मोठे पण नाही बनवायचे, जेणेकरून ते पलटणार नाहीत व तुटतील. त्यामुळे अगदी मीडियम साईज धिरडे तुम्ही बनवून घ्यायचे. मी कशी बनवते त्या पद्धतीने तुम्ही पण धिरडे बनवून घेणे. तर तुम्ही पाहू शकतात अगदी सुंदर असं आपलं धिरडं बनवून तयार आहे.
आता आपण याला पलटून घेऊयात. 2 मिनिटे एका साईडने भाजून झाल्यानंतर आपण त्याला असे चमच्याच्या साहाय्याने एकदम सावकाश पलटून घेऊयात. एकदम सावकाश पलटून घेणे, जेणेकरून त्याचा तुकडा पडणार नाही. व अशा पद्धतीने दोन्ही साईडने थोडं थोडं करून 10 मिनिटं धिरडं मध्यम आचेवर भाजून घेणे, जेणेकरून आपले धिरडे कुरकुरीत व टेस्टी बनतील. तर तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, किती सुंदर असे आपले धिरडे बनून तयार होत आहेत. नंतर त्यावर थोडंसं तेल टाकून सगळीकडे चमच्याच्या साहाय्याने तेल लावून घेणे. एका साईडने धिरडं व्यवस्थित भाजलं की आता त्याला अगदी सावकाश चमच्याच्या साहाय्याने पलटून दुसऱ्या साईडनंही त्याला व्यवस्थित भाजून घेणे. तर तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, अगदी कुरकुरीत आणि टेस्टी पौष्टिक असं आपलं धिरडं बनून तयार आहे. आपण जे यामध्ये पीठ आणि सगळं ॲड केलं आहे ते सगळं पौष्टिक आहे आणि आपल्या शरीरासाठीही खूप हेल्दी आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला कसे वाटले माझे हे हेल्दी आणि टेस्टी व सोप्या पद्धतीने बनवलेले धिरडे सांगायला विसरू नका. व माझे हे टेस्टी धिरडे तुम्हाला आवडले असेल तर तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा. धिरडे बनवणं अगदी सोपं आहे व रस धिरडे खायला खूप छान लागतात. रसाच्या सीझनमध्ये धिरडे एकदा नक्की तुम्ही टेस्ट करायलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने आपले हे टेस्टी धिरडे बनून तयार आहे. तुम्हाला आणखी अशा धिरड्यासारख्या रेसिप्या हव्या असतील तर एकदा माझ्या प्रोफाईलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला आणखी वेगवेगळ्या व सीझन वाईज रेसिपी पाहायला मिळतील. कुठलीही रेसिपी हवी असेल तर तुम्हाला पाहायला नक्की मिळेल.
तर चला मग फ्रेंड्स, आता आपलं धिरडं बनवून तयार आहे. आता आपण हे ताटामध्ये सर्व करूया व आंब्याच्या रसासोबत आपण ह्या टेस्टी धिरड्याची मजा घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर व कुरकुरीत दिसतंय आणि खायलाही अफलातून टेस्टी बनतात हे धिरडे. तर मग फ्रेंड्स, अगदी घरच्या साहित्यामध्ये व कमी वेळात आणि कमी मेहनतीत तुम्हाला हे धिरडे बनवून तयार होतील. तर तुम्हीही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा व माझी धिरड्यांची रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. व माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.